नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कुपवाड येथे आज दुपारी 12:30च्या सुमारास किरकोळ कारणावरून युवकावर कोयत्यानं हल्ला करण्यात आलेला आहे आणि ही घटना दुपारी 12:30च्या सुमारास घडली आहे. गणेश खोत आणि सुजित माने दोघेही राहणार शांत कॉलनी कुपवाड, हसून यांनी सोहेल गौस शेख राहणार शांत कॉलनी कुपवाड या युवकावर धारदार शस्त्रानं हल्ला चढवलाय आणि या घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलीस ठाणे यांनी अवघ्या 2 तासात हल्लेखोरांना पकडलेला आहे. जखमी शेख यावर पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलेला आहे आणि या घटनेचा अधिक तपास कुपवाड पोलीस करत आहेत आणि या घडलेल्या घटनेतून कुपवाड परिसरात खळबळ उडालेली आहे. रिपोर्टर उदय मोहिते.